काल गुरुवर्य महंत श्री रामगिरीजी महाराज यांच्या स्मरणार्थ श्री क्षेत्र राहता वीरभद्र मंदिरासमोर भव्य असा मोर्चा संपन्न झाला. काही राजकीय मंडळीने महंत श्री रामगिरीजी महाराज यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याचा अपशब्द निषेधात या ठिकाणी हा मोर्चा संपन्न झालाय. त्यानंतर दुपारी एक दीडच्या दरम्यान राहता केलवड येथे महंत रामगिरीजी महाराज यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास हार घालून पुष्प अर्पण करून सोहळा संपन्न केला. महंत रामगिरीजी महाराज यांचा संविधानावर विश्वास असल्याचे त्यांनी स्पष्ट केलेले आहे.
आम्ही काही चूक केलेली असं आम्हाला वाटत नाही. ज्याला वाटत असेल तो त्यांचा प्रश्न आहे. काहींनी प्रश्न असा विचारला की तुमच्यावर काही एफ आय आर दर्ज झालेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावर माझा पूर्ण विश्वास आहे. भारत देशाच्या न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे आणि जे मी काही बोललेलो आहे संविधानाने मला तो अधिकार दिलेला आहे.
आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.